नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news आणि मी विजय खवसे. सध्या मी यशोधरा नगर बुद्ध विहारामध्ये आहे आणि यशोधरा नगर बुद्ध विहारामध्ये एक दुःखद बातमी अशी आहे की गेली 35 ते 40 वर्षापासून ह्या विहारामध्ये जे भंतेजी राहत होते, धम्म बोधी भंतेजी राहत होते, ते भंते सुरेश ससई यांच्या खूप जवळचे भंतेजी होते. आज त्यांचं सकाळी पहाटे दुःखद निधन झालेलं आहे आणि ही जी बातमी आहे ही खूप मोठी दुःखद बातमी आहे, कारण यशोधरा नगर एरियामध्ये धम्मबोधी भंतेजीचं खूप असं महान कार्य होतं आणि नेहमीच ती धम्माविषयी जी आहे या परिसरामध्ये सतत राबत होते. बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार करण्यामध्ये त्यांचा खूप मोठं योगदान होते. यामध्ये ते विहाराला सुद्धा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलप केलं. तुम्ही बघू शकता, हे विहार सुद्धा बघू शकता, बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी प्रतिमा लावण्यात आली आणि एकंदरीतच खूप असं त्यांनी जे आहे या ठिकाणी मोठं असं कार्य केलं. पण आज जे आहे अचानक त्यांच्या निधनाने ही जी आंबेडकरी चळवळीला जी आहे मोठा एक धक्का बसलेला आहे. मी तुम्हाला थोडं आतमध्ये घेऊन जातो आणि बघू शकता या ठिकाणी सगळे भंतेजीला जे चाहणारे जे मंडळी आहे या ठिकाणी आलेली आहे. ह्या इकडे बघू शकता. आणि विशेष करून आज सकाळी भंतेजीचं निधन झालं आणि उद्या जे आहे उद्या सकाळी 10 वाजता वैशाली निर्वाण घाट या ठिकाणी भंतेजीचा अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. भंतेजीची शव याच्यामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सगळे भंती जे आहे हे बघू शकता तुम्ही, हे शव भंतीजीचं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, दर्शनासाठी ठेवण्यात आलं आहे, अभिवादन करण्यासाठी शव. आणि विशेष खूप महान कार्य असं जे धम्मबोधी भंतीजीचं होतं, त्यांनी खूप या परिसरासाठी कष्ट केलेले आहे, समाजाचं प्रबोधन व्हावं असं होतं की अनेक भंतेजी या ठिकाणी सुद्धा त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी अखेरचा निरोप देण्यासाठी भंतेजी सुद्धा आलेले आहे, माताजी या ठिकाणी आले आहे. आणि ही यशोधरा एकंदरीतच यशोधरा नगरसाठी ही खूप मोठी दुःखाची बातमी जी आहे आज येत आहे. ही पोकळी भरून न निघणारी आहे. कारण आपण बघू शकता भंतेजी सुद्धा या ठिकाणी. भंतेजी, काय सांगाल, आज खूप मोठी दुःखाची बातमी आपल्याला या ठिकाणी आज मिळालेली आहे. नक्कीच महाबोधी भंतेजीचं महान कार्य होतं, काय सांगाल याच्या संदर्भात?
नक्कीच, भंतेजी या यशोधरा नगरामध्ये 32 वर्षापासून त्याचं कार्य सुरू आहे. नाही, नाही.
बोला, बोला.
32 वर्षापासून या ठिकाणी त्यानं कार्य केलं आणि या ठिकाणी म्हणजे ग्राउंड इथं म्हणजे काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. यायनं म्हणजे काडीमधून यायनं या ठिकाणी हे पूर्ण हे धम्माचं कार्य उभं केलेलं आहे. बरे भंतेजी सोबत त्यांचं कार्य महाबोधी मुक्ती आंदोलनापासून भंतेजीच्या खांद्याला खांदा लावून त्यानं कार्य केलेलं आहे. या ठिकाणी या परिसरातल्या लोकांना धम्माचं ज्ञान दिलं त्यानं. लोकांना विहारामध्ये येण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे. लहान मुलापासून थोरापासून या ठिकाणी सर्व लोकांची ती काळजी करत होते. या ठिकाणी मोठमोठे विहारामध्ये कार्यक्रम त्यांचे चालूच होते. असं त्यांचं महान कार्य आहे. अचानक आज ते सकाळी उठले आणि वंदनेची तयारी करत असतानाच त्यांचा म्हणजे एक चक्कर आली आणि चक्कर येऊन बसले ते आणि नंतर ते आराम त्यानं त्या फरशीवर म्हणजे ते बसले होते.
हृदयविकाराचा त्यांना झटका आला आणि अचानक दुर्दैवी असं निधन झालं. भंतेजी, काय सांगाल भंतेजी तुम्ही?
भंते, मी कौंडण्य बोधी जे भंतेजी आज आपल्या या यशोधरा नगराच्या विहारामधून जे सोडून गेलेले आहेत, या ठिकाणी सुरुवातीपासून यांनी अनेक प्रकारचे कार्य केलेले आहेत, धम्मकार्य केलेले आहेत, लोकांना एकत्र आणण्याचं कार्य केलेलं आहे आणि प्रत्येक वेळोवेळी धम्मकार्यामध्ये लोकांनी एकत्र यावं, समाजाने एकत्र यावं आणि या हेतूने तथागत भगवान बुद्धाच्या मूर्तीची सुद्धा ही जी मूर्ती आहे ही बाहेरून आणलेली आहे. या भगवान बुद्धाच्या मूर्तीची स्थापना सुद्धा या नवीन विहारामध्ये परिसरामध्ये त्यांनी स्थापना केली. बरेच वर्षा अगोदरपासून, जवळपास हे सुरुवातीपासूनच या विहारामध्ये आहेत आणि हा विहार कधी त्यांनी सोडलेला नाही. ते बाहेर इथं तिथं अनेक ठिकाणी देशोविदेशामध्ये जाऊन आलेले आहेत आणि जेवढी सेवा आपल्या गुरुजीची, ससाई भंतेजीची जी सेवा भंतेजींनी केलेली आहे, ते इतर कोणत्याही भंतेने ससाईची सेवा एवढी केलेली नाही. एवढी सेवा हॉस्पिटलमध्ये असताना.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद.